दुर्दैवी घटना. नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. घोडस ते घोडस तांडा या रस्त्याच्या दरम्यान नागमोडी घाट असून या घाटात तेलंगे यांची रस्त्यालगत शेती आहे. या रस्त्याच्या कामावरून सार्वजनिक बांधकाम विभाग व शेतकरी तेलंगे यांच्यात अनेकदा वाद झाल्याचे दिसून आले आहे. याची जाणीव ही जिल्हाधिकारी यांना माहिती होती. आज दुपारी बुधवारी दिनांक दहा सप्टेंबर रोजी पोलीस संरक्षणामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात केली होती. मात्र यावेळी दुर्दैवी घटना घडली असून तेलंगे यांच्या मातोश्रीने वीज प्राशन केल्याचे वृत्त हाती आले आहे. चला तर सविस्तर पाहूया.
अ, आज जी अ, घटना झाली घोडस तांडा ते घोडस या रस्त्यादरम्यान अ, ती अ, दु- म्हणजे दुर्दैवी आहेच आहे, त्याबद्दल अ, म्हणजे खेद आहे. परंतु ही घटना होण्यापूर्वी त्याला पार्श्वभूमी आहे. अ, त्याच्या अ, श्री तेलंग हे जे आहे, अ, रस्त्यालगतचे जे शेतकरी आहेत अ, हे आणि यांच्या मातोश्री यांनी सदर रस्त्याची जे प्रलंबित काम आहे याच्यामध्ये हरकत घेतलेली होती. आपण आज पाहिलं तर घोडस तांड्यापासून जेव्हा आपण घोडसकडे येतो, हे घाट प्रवण क्षेत्र आहे. आमचा रस्ता हा साधारण लोहा, kandhar, मुखेड आणि खानापूर असं साधारण साडे चौऱ्याहत्तर किलोमीटरची ही लांबी आहे. मधली काही लांबी अं, kandhar आणि मुखेडच्या दरम्यान ही फॉरेस्ट त्याच्यामध्ये आहे, अं, त्याच्या मंजुरीमध्ये आहे, तेवढी प्रलंबित अं, सोडली तर kandhar पासून अं, लोह्यापासून kandhar पर्यंत येत असताना एक पूर्णपणे काम आपलं शासनाच्या नियमाप्रमाणे आणि अंदाजपत्रकाप्रमाणे झालेलं आहे. परंतु अं, सदर काम करत असताना अं, साधारण दोन हजार एकोणीस मध्ये याचं मातीकाम भराव काम झालेलं आहे आणि त्यानंतर कोरोना काळामध्ये अं, मुरुम काम वगैरे झालेलं आहे. आता हे करत असताना अं, तिथे अं, श्री तेलंग यांनी त्यावेळेस हरकत घेतलेली होती की हा स- रस्ता माझ्या जमिनीतून जातोय वगैरे, मग किंवा आता त्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे अं, दोन वेळा उपोषण करण्याचा पण प्रयत्न केला. त्यावेळेस पण आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं की आपण रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावं. रस्त्याचं काम हे अंदाजपत्रकाप्रमाणेच होणार आहे, त्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. रस्त्याची जी रुंदी आहे ती देखील तेवढीच होणार आहे. परंतु ते घाट प्रवण क्षेत्र आहे, घाटातून आपण जेव्हा उतरतो तेव्हा वाहनाचे वेग पण जास्त असतात आणि एकदम जिथे घाट संपतो तिथे तिथे नेमका हा दोनशे मीटरचा स्ट्रेच येतो. त्या ठिकाणी वाहनांचे वेग जास्त असतात आणि अचानक आपण आज बघतोय की दहा मीटरचा रस्ता अचानक पाच मीटर रुंदीची धावपट्टी तिथे होते. त्यामुळे हा जो स्पॉट आहे ऍक्सिडेंट स्पॉट झाला होता आणि आपण हे काम करू द्यावं असं आम्ही त्यांना विनंती वजा त्यांना बऱ्याच वेळा लेखी स्वरूपात देखील कळवलेलं आहे. आता त्यांची जी मागणी आहे त्याच्यामध्ये त्यांचं अं, सरळ म्हणणं आहे की ह्या घाटातून जे काय गेलेलं आहे त्याच्यामुळे पावसाच्या वा- म्हणजे अतिवृष्टीच्या काळामध्ये माझं नुकसान होतं आणि तो जो दरड किंवा घाट जो म्हणतोय आपण तो ढासळू शकतो. बऱ्याचशा प्रमाणामध्ये अं, तशी परिस्थिती तिथला स्टाटा बघितलं तर वाटत नाही, परंतु आमच्या लोकांनी तिथं अं, भिंत बांधून देतो असं त्यांना अं, उपोषण काळामध्ये सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने तेच आम्ही त्यांना परत सांगितलं की आम्ही भिंत बांधून द्यायला शंभर टक्के तयार आहोत. परंतु त्यांनी अं, त्यांनी हरकत अशी घेतली की भिंत तुम्ही बांधा, परंतु त्याच्यासाठी लागणारी खोदकामासाठी आम्ही एक इंच पण जागा देणार नाही. तुम्ही तो रस्ता आरंभ झाला तरी चालेल, म्हणजे तो दहा मीटरचा रस्ता पाच मीटरची धावपट्टी राहिली तरी चालेल, पण आमच्याकडे सर कोण भिंत बांधू देणार नाही.
मग आम्ही त्यांना वारंवार हे सांगतो की जी धावपट्टी आहे ती आपल्याला दहा मीटर ठेवणं अनिवार्य आहे, कारण तिथे जीवितहानी होऊ शकते. परंतु त्यांचं ते मान्य क- म्हणजे त्यांना नसल्यामुळे मग आम्ही शेवटी पोलिसांच्या अं, संरक्षणात संरक्षण घेऊन काम करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यावेळेस अं, सदर घटना झाली त्यावेळेस माझे शाखा अभियंता आणि अं, पोलीस कर्मचारी देखील इथे उपस्थित होते. आणि त्यावेळेस त्यांनी अं, आम्हाला वेळ मागितला की आम्हाला एक दिवस द्या आणि उद्या आम्ही तुम्हाला हे करू. आमच्या लोकांनी तयारी दाखवली. त्यांच्या लगतचे जे शेतकरी आहेत श्री जाधव, ते म्हणले की माझी कुठलीही हरकत नाही, माझ्या ठिकाणचं काम तुम्ही सुरू करा. मग आम्ही अंदाजपत्रकाप्रमाणे तिथलं काम सुरुवात केली. श्री तेलंग यांच्या शेतामध्ये अं, किंवा त्याच्या शेताच्या लगतच्या लांबीमध्ये कुठलंही आज काम करण्यात आलेलं नव्हतं. त्यांनी वेळ दिल्यामुळे आम्ही त्यांना ठीक आहे, आम्ही उद्या आपण ह्या विषयावर चर्चा करू किंवा काम करू असं ठरलं. पण या एवन म्हणजे इलेव्हन्थ आवर मध्ये ती घटना घडली आणि त्या घटना घडल्या घडल्या मी स्पॉटवर पोहोचलेलो होतो आणि मग त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलं अं, पोलिसांच्या मदतीने. आता त्यांच्यावर उपचार चालू आहे.